डिकसळ येथे कर्जत नेरळ राज्यमार्ग रस्त्यावर रमेश ज्वेलर्स या नावाचे दुकान आहे. बारा डिसेंबर रोजी या दुकानाचे मालक हर्षवर्धन बिरगळ हे दुकानात असताना दुपारच्या सुमारास एक दुचाकी त्यांच्या दुकानासमोर येऊन थांबली. त्या दुचाकीवर तीस ते चाळीस वयोगटातील दोन व्यक्ती दुचाकीवरून उतरून दुकानात आल्या. सोन्याच्या बाल्या पाहिजेत अशी मागणी केल्यावर दोन ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या बाल्या असलेले ड्रॉवर उघडून त्या सोन्याच्या बाल्या असलेला डब्बा बाहेर काढत असताना पांढरा शर्ट घातलेल्या मजबूत शरीरयष्टी असलेल्या चाळीस ते बेचाळीस वयोगटातील व्यक्तीने सोन्याच्या बाल्या असलेला डब्बा खेचून घेतला. त्यावेळी दुकानाचे मालक बिरगळ यांनी त्या तरुणाचा शर्ट पकडून त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या दोन्ही अनोळखी तरुणांनी सोन्याच्या बाल्या असलेला डब्बा हिसकावून घेत दुकान मालकाला ढकलून तेथून पळ काढला. त्या अनोळखी तरुणांनी सोबत आणलेली दुचाकीवरून ते पळून गेल्यानंतर या घटनेची आरडाओरड झाली. शेवटी डिकसळ येथील रमेश ज्वेलर्सचे मालक यांनी नेरळ पोलीस ठाणे येथे फोन करून घडलेल्या घटनेची माहिती दिली. नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी तात्काळ डिकसळ येथील रमेश ज्वेलर्समध्ये पोहोचून घटनास्थळाची माहिती घेतली. त्यानंतर कर्जत नेरळ, कर्जत मुरबाड आणि चिंचवली कडाव या रस्त्यावर नाकाबंदी करून तपास सुरू केला. शेवटी खबऱ्यांच्या माध्यमातून पोलीस त्या अनोळखी चोरांपर्यंत पोहोचले आणि रमेश ज्वेलर्समधून एक लाख वीस हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या बाल्या चोरणाऱ्या एकाला ताब्यात घेतले. त्या बेचाळीस वर्षीय तरुणाने गुन्हा कबूल केला असून नेहरू पोलिसां नेरळ पोलिसांकडून दुचाकी चालवणाऱ्या तरुणाचा शोध सुरू आहे. तर अटक करण्यात आलेल्या आरोपीला कर्जत दिवाणी न्यायालयात हजर केले असता त्याला अठरा डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.